शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीच्या बाबतीत एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भाजपने निवडणुकीत दिलेला शब्द पाळण्याची तयारी तर दाखवली आहे, पण ही कर्जमाफी आता सरसकट सगळ्यांना मिळणार नाही, तर एका नव्या पद्धतीने दिली जाणार आहे. काय आहे हा नवा बदल आणि याचा आपल्यावर काय परिणाम होणार? चला सविस्तर जाणून घेऊया. निवडणुकीचं वचन, मग काय झालं? तुम्हाला आठवतच असेल, निवडणुकीच्या आधी भाजपने आपल्याला शब्द दिला होता, सत्तेवर आलो की कर्जमाफी करणार. आपण विश्वास ठेवला, मतं दिली, पण सरकार आल्यावर कर्जमाफीची चर्चाच थांबल्याने आपली चिंता वाढली होती, हेही खरं आहे. बच्चूभाऊ लढले, सरकार झुकलं. पण मग आपले लाडके नेते प्रहार पक्षाचे बच्चू कडू आपल्यासाठी मैदानात उतरले. त्यांनी तब्बल सात दिवस जोरदार आंदोलन केलं. त्यांच्या या आंदोलनाचा दणका इतका मोठा होता की सरकारला जाग आली आणि त्यांनी बच्चूभाऊंच्या मागण्यांकडे लक्ष दिलं. बच्चू कडू आणि सरकारमध्ये झालेल्या चर्चेतून कर्जमाफीवर एक नवा तोडगा निघाल्याचं चित्र आहे. आता सगळ्यांना कर्जमाफी नाही, समिती ठरवणार कोणाला मदत. आता मित्रांनो, इथं एक गोष्ट नीट समजून घ्या. ही कर्जमाफी पूर्वीसारखी सगळ्यांना एकदम मिळणार नाही. सरकारनं आता एक वेगळा मार्ग निवडला आहे. कर्जमाफी कोणाला द्यायची हे ठरवण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमली जाणार आहे. होय, एक खास लोकांची समिती. ही समिती काय करणार आहे? आता ही समिती काय करणार असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल, तर ही समिती आपल्या राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बारकाईने तपासणार आहे. खरंच कोणाला मदतीची गरज आहे हे शोधून काढणार आहे. यासाठी काही नियम आणि अटी म्हणजेच निकष लावले जातील. उदाहरणार्थ, शेतकऱ्याकडे किती जमीन आहे, त्याचं वार्षिक उत्पन्न किती, तो आयकर भरतो का, त्याच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत आहे का, अशा अनेक गोष्टी तपासल्या जातील. या सगळ्याचा अभ्यास करून ही समिती गरजू शेतकऱ्यांची निवड करेल आणि फक्त त्यांनाच कर्जमाफीचा लाभ दिला जाईल, असं सरकारचं म्हणणं आहे. अगदी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही स्पष्ट केलंय की आमचा उद्देश फक्त गरजू शेतकऱ्यांपर्यंतच मदत पोहोचवणं आहे. तुमच्या आमच्या मनात काय चाललंय? सरकारच्या या भूमिकेमुळे आपल्या मनात एकाच वेळी आशेचा किरण आणि थोडी धाकधूक अशा दोन्ही भावना आहेत. चांगली गोष्ट ही आहे की जे शेतकरी बांधव खरंच आर्थिक संकटात आहेत, ज्यांना मदतीची नितांत गरज आहे, त्यांना आता न्याय मिळेल अशी एक नवी उमेद जागी झाली आहे. पण दुसरीकडे मनात अनेक प्रश्नही आहेत. ही समिती कधी नेमली जाणार, ती आपलं काम कधी सुरू करणार, ती नेमके कोणते नियम लावणार, या सगळ्या प्रक्रियेला किती वेळ लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरंच गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल की पुन्हा कागदपत्रांच्या जंजाळात आपण अडकून पडणार, असे अनेक सवाल आपल्या मनात घोंगावत आहेत. पूर्वीसुद्धा अशा समित्या नेमल्या गेल्या होत्या आणि कर्जमाफीच्या लाभासाठी आपल्याला बराच काळ वाट पाहावी लागली होती, हा अनुभव आपल्या गाठीशी आहे. त्यामुळे सरकार फक्त वेळ तर काढत नाही ना, अशी रास्त शंकाही काही जण व्यक्त करतायत. आता ही समिती कधी स्थापन होते, तिचे निकष काय ठरतात आणि प्रत्यक्ष कर्जमाफी आपल्या पदरात कधी पडते, याकडे आपल्या सर्वांचं लक्ष लागून आहे. सरकारने दिलेला शब्द पाळावा आणि अडचणीतल्या आपल्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर दिलासा द्यावा, हीच आपली सर्वांची अपेक्षा आहे.
शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या बातम्या, सरकारी योजना आणि तुमच्या फायद्याची माहिती थेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. धन्यवाद.